नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एक नवीन माहिती तुमच्यासाठी घेऊन येतो आहे आणि बऱ्याच दिवसांनी तुमच्याशी पुन्हा एकदा संवाद साधण्याचा योग आला. जरा सध्या व्यस्त शेड्यूल सुरू आहे, त्यामुळे व्हिडिओ वगैरे बनवणं जरा कठीण जाते आहे. पण आज 31 जानेवारी 2025 आणि आजचं जे दिनविशेष आहे ते वाचताना एक प्रकर्षाने अशी वाचण्यात आलं की आजच्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हणजेच 31 जानेवारी 1920 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मूकनायक हे पाक्षिक सुरू केलं होतं आणि ते Mumbai वरून प्रकाशित व्हायचं. तेव्हाचे जे उपेक्षित दीनदलित असे जे लोक होते त्या लोकांचा आवाज उठवण्यासाठी त्यांनी हे पाक्षिक सुरू केलं होतं. परंतु बाबासाहेब आंबेडकर तेव्हा सिडनेहॅम या कॉलेजमध्ये प्राध्यापक होते आणि त्यांना उघडपणे प्रकट होता येत नव्हतं. त्यामुळे त्यांनी मूकनायक या पाक्षिकाची जी संपादकाची जी जबाबदारी आहे ती त्या काळातले उपेक्षित समाजातले सुशिक्षित व्यक्ती पांडुरंग नंदरामजी भटकर यांना त्यांनी संपादकत्व या मूकनायकाचं सोपवलं आणि मूकनायकामध्ये अतिशय चांगले असे सदर, इंग्रजांविरुद्धचे काही लेख आणि तेव्हाच्या समाजातली दैन्यावस्था याबद्दल त्यामध्ये भाष्य केलं जात असे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याच्यामध्ये मनोगत नावाचा एक लेख तेव्हा लिहिला होता. तर असं हे तुम्हाला ही मूकनायक या पाक्षिकाची माहिती सांगावीशी वाटते आहे इथे, कारण की आजकाल काय आहे की मीडिया खूप फोफावलेला आहे. निरनिराळे पत्रकार, चॅनल्स आणि माध्यमं, यूट्यूब चॅनल हे उपलब्ध झालेले आहेत. परंतु इंग्रजांच्या काळात जे पाक्षिकं सुरू झाले, जो आवाज उठवण्यासाठी जे वर्तमानपत्र सुरू झाले ते मात्र अनोखे होते आणि म्हणूनच तुम्हाला या अनोख्या मूकनायक या पाक्षिकाबद्दल इथे आज सांगावंसं वाटलं. तर असं हे मूकनायक पाक्षिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केलं होतं. पुढे 4-5 वर्षानंतर ते पाक्षिक बंद पडलं. तर ही माहिती मला तुम्हाला इथे सांगावीशी वाटली. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर जरूर लाईक करा, कमेंट करा आणि तुम्हाला असं वाटत असेल की ही माहिती कोणाला तरी विद्यार्थ्यांना, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना उपयुक्त असेल तर त्यांना ही माहिती पुढे फॉरवर्ड करा. धन्यवाद मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.